स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्याचे आमदार तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याविरुद्ध समाज माध्यमांवर बदनामीकारक मजकूर पोस्ट करणाऱ्या विरुद्ध जिंतूर काही वंजारी समाजाच्या नागरिकांकडून मोर्चा काढण्यात आला. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना बोर्डीकर यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर वारंवार जिंतूर येथील फेक अकाउंटद्वारे पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असून ही पोस्ट विष्णू नागरे या नावाने करण्यात आली होती. त्यामुळे वंजारी समाजाची बदनामी झाली म्हणून वंजारी समाज बांधवांनी भगवान बाबा चौक येथून तहसील पर्यंत मोर्चा काढून निषेध केलाय. यावेळी बोलताना समाज बांधव काय म्हणाले ते पहा.
मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावर आमच्या समाजातील विष्णू नागरे हा माझ्या युवकाचं नाव सोशल मीडियावर, त्याच्या नावावर सोशल मीडियावर अकाउंट फेल अकाउंट खोलून एका माथे फिरून समाजात माझ्या समाजाची बदनामी होईल, बोर्डीकर फॅमिली, मराठा समाज व वंजारी समाज यांच्यामध्ये कसं तेढ निर्माण होईल असा प्रयत्न एक विशिष्ट नेत्याच्या परिवाराची व्यक्तीने, ज्याचं नाव पृथ्वी प्रमोद भांबळे आहे, यांनी केलेला आहे. मी आज सम सकल समाज बांधवाच्या वतीने आज व्यक्त होतो की माझा समाज कोणत्याही जाती धर्माला सर्वाला समभाव, सर्व धर्म समभाव या तत्वावर चालणारा समाज आहे. आम्ही सर्व तुम्ही आम्ही एकत्रित होऊन आम्ही समाजात वावरतो आणि कोणीतरी विशेष व्यक्ती माझ्या समाजाची बदनामी करतो, माझ्या नेत्याची बदनामी करतो. मित्र हो, महाराष्ट्र राज्य हे सगळं धर्माचे आणि सर्व जातीपातीचा एकवा निर्माण होण्यासाठी आपण मागील महाराष्ट्र राज्य हा सावित्रा फुले सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले आंबेडकर, रमाबाई आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये एका महिलेची महिलेची अपमान कार्य अशी भाष्य करून ने आपला माझ्यासारखा युवा एखाद्या नेत्याचा एक आदर्श म्हणून त्याच्या कोणी कार्यकर्ता असो त्याचा आदर्श घेतो आणि अशा परिवारातील नेत्याचा कोणी विशेष पुतण्या हे जर समाजामध्ये तेढ निर्माण करीत असेल तर माझ्यासारख्या युवानं काय घ्यायचंय, माझा आज त्यांना प्रश्न आहे. चूक हा माणसाची होती, पण ही चूक झाली तुम्ही मान्य करता का? या समाजामध्ये मागील आपण चार पाच वर्ष महिन्यापासून पाहिलो की समाजामध्ये तेढ निर्माण झाला आणि त्यालाही बळ द्यायचं काम येथील आपल्या भांबळे कुटुंबातील प्रतिनिधी करीत आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
शहरा शहर अध्यक्ष, अ, काल जो प्रकार घडलेला आहे, आपल्या माननीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्यावर जो सोशल मीडिया मार्फत जो काही आरोप किंवा जे काही कमेंट केलेली आहे त्याचा मी पूर्णपणे महिलांच्या वतीनं पूर्णपणे निषेध करते आणि अ, त्या व्यक्तीचा पण पूर्णपणे सखोल तपासणी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी पोलीस प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे.